दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने जप्तीची कारवाई केल्यानंतर आता येथील राजकारणानेही वेग घेतलेला आहे. ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते असणारे अभिजित पाटील हे ज्या कारखान्याचे अध्यक्ष आहेत त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर शिखर बँकेनं ही कारवाई केलेली आहे आणि आता किमान 100 कोटी रुपये तरी या कर्जापोटी शिखर बँकेच्या कारखान्याला भरावे लागणार आहेत. दरम्यान ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये बँकेनं ही केलेली कारवाई आश्चर्यजनक मानली जात आहे. मात्र पुण्याच्या DRT न्यायालयानं निकाल दिल्यानंतर जी स्थगिती होती कारखान्याच्या जप्तीवर, ती स्थगिती उठवल्यानंतर बँकेने आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे. यापूर्वी या बँकेनं, राज्य सहकारी शिखर बँकेनं संचालक मंडळावर विठ्ठल कारखान्याचा गुन्हाही नोंदवलेला आहे आणि सर्व संचालकांना यामध्ये जामीन घ्यावा लागला. दरम्यान आता अभिजित पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा असा जोर वाढू लागलेला आहे, अशी मागणी वाढू लागलेली आहे आणि त्यांच्यावर असा दबाव पण येऊ लागला आहे अशी चर्चा आहे. कालच शरद पवार हे पंढरपूरमध्ये होते. इथं प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात काल सभा होती आणि शरद पवार हे मुक्कामी पंढरपूरला होते. दरम्यान कालच ही कारवाई इथं झाली होती. जेव्हा ही कारवाई झाली तेव्हा अभिजित पाटील हे करमाळ्याच्या सभेमध्ये उपस्थित होते. मात्र ते काल दिवसभर अस्वस्थ होते या कारवाईमुळं, कारण गेल्या 2 वर्षामध्ये चांगला चाललेला कारखाना आहे. 2 वर्षामध्ये या कारखान्याने जवळपास 18 लाख टन ऊस गाळला 2 हंगामामध्ये आणि कारखाना चांगला चालू असताना केवळ मागचं जे थकीत कर्ज आहे यामुळे या कारखान्यावर आता कारवाईची टांगती तलवार आहे, कारखाना जप्त केला जातोय. अशा परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी त्यांच्या मग आता तगादा लावलेला आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा, सरकारची मदत मिळवून घ्या. कारण या भागातील अनेक कारखान्यांनी भाजप जवळ जात अथवा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत जात आपल्या कारखान्यांना मदत मिळवून घेतलेली आहे. असे अनेक कारखाने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चोहोबाजूला आहेत. मात्र अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असल्यामुळं त्यांच्यावर त्यांना ह्या पद्धतीचं कर्ज मिळू शकत नाही किंवा अशी मदत मिळू शकत नाही आहे. मात्र अन्य कारखाने मदत मिळवून आपली प्रगती करून घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज दिवसभर म्हणजे शनिवारी दिवसभर जवळपास 1000हून अधिक समर्थकांनी अभिजित पाटील यांची भेट घेतली आणि त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यास सांगितले. आधी कारखाना तुम्ही नीट चालवता आहात, तो कारखाना आपण सुव्यवस्थित करूया आणि मग राजकारण बघूया. कारण पंढरपूर मंगळवेढाच्या राजकारणामध्ये अभिजित पाटील हे अचानक पुढाल नेतृत्व आहे आणि त्यांना आमदारकी पाहिजे आहे, विधानसभेची त्यांची तयारी सुरू आहे, त्यामुळं आणि ते आता विरोधी पक्षात आहेत, त्यामुळं सत्ताधारी असणारे पक्ष साहजिकच इथले जे नेते आहेत ते त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतातच. अशा परिस्थितीमध्ये आता अभिजित पाटील यांनी भाजपमध्ये जावा असा तगादा वाढत आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये निर्णय घ्यावा असे निरोपही त्यांना दिले जात असल्याचं समजतंय. आज कारखाना कार्यस्थळावर अनेक समर्थकांनी त्यांना आधी कारखाना व्यवस्थित करूया, तो चांगला सुरू आहे, त्याला आणखीन मदत मिळवून घेऊया, ही कारवाई रोखूया आणि आपली प्रगती करून मग राजकारणामध्ये आपण पुढे सरकूया अशी ही विनंती केलेली आहे. त्यामुळं कदाचित अभिजित पाटील हे येत्या 1-2 दिवसामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हात सोडून भाजपचं कमळ ही हाती घेऊ शकतील अशी चर्चा आहे. त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी जास्त काही बोलण्यास नकार दिलेला आहे. मात्र त्यांच्या हालचाली सध्या बरंच काही सांगून जात आहेत आणि त्यांच्या समर्थकांचा तगादाही त्यांना भाजपकडं घेऊन जात आहे.